नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
चला तर मंडळी, आज आषाढ तळूया. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे भोपळ्याच्या घाऱ्याची रेसिपी. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया आणि व्हिडिओला एंडपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
आजच्या रेसिपीला सुरू करूया. तर इथं घेतलेला आहे भोपळा घेतलेला आहे बघा, असा भोपळा घेतलेला आहे, लाल भोपळा बघू शकताय तुम्ही. आता ह्याचं आपण यातलं काढून घेऊया, बियाहीन काढून घेऊया चाकूच्या सहाय्यानं. मस्त एक रेसिपी होणार आहे, तुम्ही नक्की बघा. सगळं काढून घेऊया. हे पहा, असं काढून घ्यायचं. ही साल बी सगळी काढून घेऊया, सावकाश चाकूच्या सहाय्यानं काढून घेऊया. आता साल बिल काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बघा. हो का, सगळी साल काढलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला कापून घेऊया पुन्हा. तर असं बारीक कापून घेतलं बघा. आता इथे घेतला एक डबा, तर डब्यात सगळं ठेवून देऊया आपण. तर ह्याच्यावर ठेवूया आपण. थोडंसं वतूया पाणी, जास्त नाही, थोडंसं वतायचं आणि झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया. तर बघा, कुकरची शिट्टी द्यायला लागले. आता कुकरची शिट्टी करू दिवस तर आपण एक मसाला बनवून घेऊया. आता ह्याच्यात टाकूया. मिक्सरचं भांडं घेतलंय, लसूण घेतलाय बघा देशी, एक गड्डा सोलून घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, त्याला असं बारीक करून घेऊया जरा चाकून. अद्रक टाकूया, मिरच्या घेतल्या त्या, आता ह्या मिरच्यांना मी मोडून घेऊया. एक 10-12 मिरच्या घ्यायच्या, म्हणजे चव खूप छान होते. अशा मोडूनच टाकायच्या, म्हणजे मिक्सरात लगे बारीक होते त्या. तर तुम्ही किती तिखट खाताय त्याच्याप्रमाणे घ्या. कढीपत्ता टाकूया.
कोथिंबीर टाकूया, 1 चमचा जिरं, 1 चमचा धना, एक अर्धा चमचा बडीशेपू. आता याला बारीक असं मिक्सरला लावून घेऊया बिना पाणी घालता. बघा शिट्टी बी गेलेली आहे आणि शिजले का बघूया आपण. तर मस्त शिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही किती छान शिजले. आता याला काढून घेऊया. सगळं काढून घेतलेलं आहे, पाणी काय घेतलेलं नाही, नुसतं तसंच घेतलेलं. ही भोपळं भोपळं तेवढं घेतलं. आता हे ना मॅच करून घेऊया असं. लगेच होते बघा, छान शिजलेत भोपळं आपलं मस्त, बघू शकताय तुम्ही. असं छान शिजवून घेतलं की नाही लगेच बारीक होते. मॅचर नसलं तर तुमच्याकडनं गलास घ्या आणि थंड झाल्यावर बारीक करून घ्या, नाही हाताला पुळवून घ्यायचा ना. हे पहा मस्त असं बारीक झाले. आणि इथं वाटण बी वाटून घेतलेलं आहे बघा बारीक असं. आता ह्याच्यात वतूया. आता ह्याच्यात टाकूया हळद थोडीशी, थोडंसं लाल तिखट, हिरव्या मिरच्या बी टाकल्या तर आपल्या अंदाजानंच टाका, चवीप्रमाणे मीठ. आता थोडासा 1 चमचा ओवा घेतलाय बघा, हातात घासून घ्यायचा. आता बेसन पीठ घेतलंय बघा, अर्धा कप बेसन पीठ घेतलंय. रवा घेतलाय बघा, ते बी अर्धा कप आहे. आता गव्हाचं पीठ चाळून घेऊया आपण, किती बसतंय तेवढं का नाही गव्हाचं पीठ चाळून घेऊया. आता चाळून घेतलंय पीठ. आता वर टाकूया आपण कोथिंबीर बारीक अशी कापून घेतलेली आहे बघा. आता सगळं असं पीठ मिक्स करून घेऊया आणि किती बसतंय तेवढं बघून का नाही पीठ मळून घ्यायचं. गव्हाचंच पीठ वापरायचं मग. तिखट भोपळ्याच्या घाऱ्या मस्त छान होत्यात, नक्की एकदा माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. तर बघा असं मस्त पीठ मळायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही, त्याचं अंगच्याच भोपळ्याचं पाणी खूप असतं या. छान असं पीठ मळून घेतलं का नाही जास्त वेळ ठेवाय बी लागत नाही. घासून घासून मळायचं पीठ. पीठ बघा छान असं मळलेलं आहे. एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया.
बघा, तर पीठ आपलं छान भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता करायला सुरू करूया आपण. पिठाचा गोळा तोडून घेऊया, एक असा मोठा गोळा तोडून घेऊया. हो का, आता ह्याला झाकून ठेवूया. आता इथं तुम्ही पळपूट घेऊ शकताय लाटायला. आता थोडं तेल लावून घेऊया. तेल लावून पसरून घेऊया सगळं आणि लाटून घेऊया आपण गोळ्याला. तुम्हाला तेल लावून जमत नसतं लाटायला तर थोडं थोडं पीठ लावून लाटू शकताय तुम्ही. अशी मोठी पुरी लाटून घेऊया चपाती. अशी लाटून घेतल्या. आता वर जरा खसखस लावायची अशी, म्हणजे दिसायला खूप छान दिसतंय. खसखस लावून थोडंसं लाटून घेऊया. वाटी घेतलेली आहे बघा, आता वाटीनं कापूया आपण. हे पहा, असं कापून घेऊया आणि सगळं साईडचं पीठ काढून घ्यायचं. आता एका प्लेटात काढून घेऊया. किती छान झालेत बघू शकताय तुम्ही. आणि थोडंसं लाटून घेऊया. तर आता गोळा बनवून घेतलाय आणि खाली तेल लावायचं आणि लाटून घेऊया. मस्त असं लाटायचं बघा, खूप छान लागते त्या चवीला. नक्की करून बघा तुम्ही बी. आणि तुम्ही सगळेजण छान छान कमेंट करताय, त्याच्यावर तुमचं सर्वांचं धन्यवाद. बघा, दुसरे बी असे कापून घेतलेलं आहे, बघू शकताय किती मस्त असं उचललं म्हणजे निघतंय सगळं. हे पहा, बघू शकताय किती भारी मस्त झालेलं आहे. आता प्लेटात काढून घेऊया आणि तळून दाखवते तुम्हाला. असं बक्कळ करून ठेवलं म्हणजे का नाही भराभरा तळायला बी येत आहे. तेल बी तापलेलं आहे, आता तळून दाखवते तुम्हाला. किती तेलात बसते तेवढं सोडूया आपण.
तेल चांगलंच तापू दे, कडक तेल चांगलं तापलं म्हणजे छान असं फुगतं या. जरा वरनं असं प्रेस करायचं. बघा किती मस्त व्हायला लागलेत, खूप छान लागतात हे चवीला. आता फिरवून घेऊया, दोन्ही साईडने असं छान तळून घेऊया. आता छान तळले ते बघा, मस्त असा कलर किती खूप छान आलाय. आता काढून घेऊया एका पिठात. बॅच दाखवते तुम्हाला तळून. बघा किती तेलात बसतात तेवढंच सोडा. छान असं तळून घ्यायचं बघा. आता फिरवून घेऊया. फिरवून घेऊन दोन्ही साईडने छान असं तळून घेते. बघा कसे मस्त फुगायला लागले ते. छान असं तळल्या गेलेला आहे. काढून घेऊया. बघा आवाज बी किती क्रिस्पी मस्त आवाज यायला लागलाय. आता सगळं असंच तळून घेते. आणि मी लास्ट तीळ बी लावले बरं का, तीळ बी लावू शकताय तुम्ही बी. खसखस नसली तर तीळ लावा, तीळ नसलं तर खसखस लावा, मस्त दिसतंय दिसायला बी आणि खायला बी खूप छान लागतात. तर असं सगळं तळून घेते. तर बघा घारे आपल्या बनवून तयार आहेत. भोपळ्याच्या मस्त अशा बनवलेल्या आहेत, किती छान झाले आहेत बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त अशा फुगल्या त्या, टम्म अशा छान झाल्या त्या. नक्की रेसिपी करून बघा तुम्ही आणि कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता तोडून बी दाखवते तुम्हाला. असं पातळ लाटलं का नाही क्रिस्पी होतात बघा. आणि हे एकदम पातळ लाटलेलं आहे, उन्हून उन्हून आहे अजून लई पातळ लाटलं की नाही मस्त लागतात कुरुम कुरुम खायला. आणि हे असे टम्म फुगलेले ही. तर तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.